हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत का? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस खूप आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी सकाळच्या स्वयंपाकाला ही सुरुवात झालेली आहे, म्हणजे मुलांचे स्कूलचे डबे वगैरे करायला. तर काय झालं ना की रात्री त्यांनी शेंगदाणे आणले होते, घरातले शेंगदाणे संपलेले होते म्हणून तर म्हटलं मग आता पाऊस चालू आहे म्हणल्याच्यानंतर शेंगदाणे काय होतात कधी कधी बुरा आल्यासारखे होतात किंवा खराब होतात. मग म्हणलं की सगळेच भाजून घेते, म्हणजे अर्धे शेंगदाण्याचं कूट करून ठेवील आणि अर्धे भाजून ठेवील, म्हणजे व्यवस्थित राहतात. तर तेच चाललं होतं. आणि काय होतं की शेंगदाण्यामध्ये कधी कधी पहा खडे पण असतात आणि ते जे आहेत आपल्याला दिसून येत नाही, त्यामुळे मी इकडे जे आहे ते खडे वगैरे किंवा एखादा शेंगदाणे जे आहेत ते खराब पण असतात. आता सगळ्यांना तरी माहितीच आहे. पण कसं ना की एखादा बी शेंगदाणा जर का आपल्याच्याने खराब गेला ना की मग कधीतरी जर का आपल्या भाजीमध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घातलं ते खराब शेंगदाणे लागले खूप वेगळं लागते, घाण लागते. मग त्यासाठी जे तिकडे माझे शेंगदाणे पण हे करणं चालू आहेत, निवडणं चालू आहेत, भाजून घ्यायचे आहेत, डब्बे आवरायचे आहेत. आज जे आहे तर काम तर आहे पण आता करत आहे हळूहळू. आणि इकडे जे आहे तर बाळाचं मागे आंघोळ मी तिची आंघोळ वगैरे जे आहे आवरून तिला ठेवलेलं आहे बरं का. आणि मी इकडे जे आहे तर थोडीशी भजी बनवणार आहे बरं का. आता म्हणताल सकाळी सकाळी भजे, तर भजे बनवण्याचं कारण असं आहे की मी रात्री कांदा भजी बनवले होते आणि ते पीठ जे आहे ते माझ्याकडून शिल्लक झालं. मग मी काय केलं, रात्री फ्रीजला ठेवलं आणि मग म्हटलं की आता ह्याचं काय करणार ना, तर मग मिस्टर बोलले की राहू दे, मला डब्याला दे करून भजी, मी घेऊन जातो. म्हणलं ठीक आहे. तर मग आता चाललं आहे माझं शेंगदाणे भाजायचं आणि मग त्यानंतर मला भजी पण बनवायचे आहेत. पण माहीत आहे का रोजचंच मडा आणि त्याला कोण रडं, की नेमकं मी भजी जरी बनवून दिले किंवा यांना नाश्त्याला पोहे वगैरे जरी करून दिले तर मी यांना भाजी काय करून देऊ, हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो हा. आणि आपल्याच म्हणजे माझ्याकडेच नाही बरं का, प्रत्येक लेडीजचा, मी तर म्हणा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक लेडीजचा हाच प्रॉब्लेम आहे की नेमकं डब्यांना भाजी काय करू किंवा डब्बा असो किंवा नसो पण संध्याकाळी तरी निदान काय करू, सकाळचं काय करू, दुपारचं काय करू, तीन टाईम तेच कटकट आहे. असं काय हरकत नाही. आणि इकडे पहा पिल्ल्यांनी काय केलेलं आहे उद्योग. माझं मेकअपचं सामान पूर्ण ही जे आहे ते खराब करून टाकते. बरं मेकअपचं जरी सामान खराब झालं तरी पण काहीही नाही, पण तिच्या त्वचाला कुठंतरी हानी नको व्हायला म्हणून मला भीती वाटते. आणि ही जी आहे तर मी स्वयंपाक करत असताना जे आहे तो उद्योग वाढवून ठेवते. तर आता पहा मी तुम्हाला समोर आणून दाखवते, तिने पूर्ण लिपस्टिक असू द्या किंवा फाउंडेशन असू द्या, प्रत्येक गोष्ट जी आहे ती चेहऱ्याला लावून घेते. आणि मला भीती वाटते की तिचा चेहऱ्याचा इथं हार्म नको व्हायला. आणखीन तिची जी आहे तर कवळी त्वचा आहे पण तिला अजिबात समजत नाही, तिला कितीही समजून सांगा किंवा काही पण नाही. आणि मग मी तिला काय केलं, एक फटका मारला आणि त्यानंतर तिला लगेच उचलून घेतलं. तर मग लगेच मुलगा म्हणतो की मम्मी तू तिला फटका पण मारला, तू चिडते आणि तिला लगेच उचलून घेतलं. तर मग मी त्याला म्हणलं की चल तुला पण मी उचलून घेते. तेच आमचं जे आहे तर बोलणं चालू होतं बरं का.
तिकडे बोलत बोलत जे आहे तर माझे शेंगदाणे पण भाजणं चालू होते बरं का. तर सकाळचा टायमिंग खूप फास्ट होतो आणि मुलं वगैरे असतात त्यांना गप्पा मारण्यात टायमिंग कसं जातो हे मला पण नाही समजत असो. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्यासोबतच खूप गडबड असल्यामुळं जे आहे तर मग मी लगेच भजे पण करायला घेतले. आणि कसं असतं ना की सकाळचा टायमिंग फास्ट होतो, त्यामध्ये कधी कधी काही शूट करता येते किंवा काही येत पण नाही असं. तर लगेच मग मला तिकडे जे आहे तर नाश्त्याची पण तयारी करायची आहे. आता भजे तर झालेले आहेत पण कांदा पोहे बनवायचे आहेत मला. तर इकडं जे आहे तर माझे पाहू शकता तुम्ही भजे जे आहेत तर बनलेले आहेत. चला कांदा पोहेची सुरुवात करून घेते बनवायला. तर पहा, तर माझे पोहे पण तयार झालेले आहेत. तर मी काही पोह्याचा शूट करू शकले नाही, डायरेक्ट पोहे बनवलेलेच दाखवले आहेत. तर या सर्वांनी नाश्ता करायला सकाळचा. तर इकडे पोहे पण तयार झालेले आहेत, कारण की सकाळची घाईच खूप असते असं. तर आता कसे होतात कसे नाही हे तर आम्ही खाऊन <laughs> खाऊन बघूया. तुम्ही नक्कीच बघूनच पहा की कसे दिसत आहेत ते तुम्हाला. तर इकडे मी थोडंसं पाच मिनटं जे आहे तर झाकून ठेवत आहे आणि लगेच त्यांना नाश्त्याला पण देणार आहे. असो आता सकाळचं जे आहे तर तुम्हाला सांगते, मी मुलीला स्कूलमध्ये सोडून आलेले आहे, त्यांचे डब्बे वगैरे पूर्ण आवरलेले आहेत आणि आता जे आहे तर सगळे घरातले गेलेले आहेत. तर आता मी एकटीच आहे. तर माझं रिटर्न जे आहे ते घरातली साफसफाई ही सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला सांगते कसं असतं ना की कितीही साफसफाई करू द्या, आता काय होतं खूप धूळ येते बाहेरची आणि वरती जे आहे तर तुम्हाला आता मागे मी सांगितलेलंच आहे की इथं काम चालू असल्यामुळे तर ते काय करतात वरून पूर्णपणे माती वगैरे टाकतात ना, तर ते पूर्ण आतमध्ये येते आणि सारखं आपण चोवीस तास दार लावून तर नाही बसू शकत असो. तर चला इकडे जे आहे ते आता माझ्या भांड्याचा ढीग लागलेला आहे. आणि जोपर्यंत मुलं घरात आहेत ना सकाळचे तोपर्यंत खूप छान वाटते, का तर त्यांचं बडबड चालू असते, दोघांचे भांडण म्हणा किंवा नोकझोक ही चालू असते, खूप छान वाटते. पण जेव्हा ते स्कूलमध्ये जातात आणि मिस्टर पण कामाला जातात ना, त्यानंतर मी जर का एकटी असेल ना तर मग मात्र तुम्हाला सांगते माझं काम आवरलं की दिवस हा जे आहे ना तर तसे तर कामं असतात, पण जसं सकाळचा फास्ट दिवस जातो तसा दिवसभर अजिबात जात नाही. तर असो, तर इकडं आता मी जे आहे ते कपडे धुण्यासाठी काढत आहे बरं का, कारण की मुलाचे स्कूलचे ड्रेस असतात आणि कपडे काढून घेतले आणि आता तसे ठेवलेले आहेत. पण अगोदर म्हणलं भांडे घासून वगैरे घ्यायचे, तर भांडे जे आहेत अगोदर मांडणीला लावून घेते. म्हणजे काय होतं माहिती आहे का, भांड्याची जाळी रिकामी केली ना की मग भांडे घासायला आपण बसलो की निवांत वाटते आणि जाळीत पण आपल्याला भांडे ठेवता येतात. तर माझं पूर्णपणे जे आहे ते तुम्ही पाहू शकता, तर घर माझं क्लिनिंग झालेलं आहे. तर भांडे कपडे राहिलेले आहेत तर ते मी आता करून घेणार आहे. पण काय होतं की एवढं काम करूच तर जे आहे ना तर आभाळ खूप आलेलं आहे. तर मला असं वाटतं की पाऊस हा खूप जोराचा येणार आहे आणि पावसाचे दिवस आहे म्हणल्यास तो तर येणारच आहे. पण काय होतं की पाऊस आला की ना आता बाहेर जाता येतो आणि काहीच नाही. तर म्हणलं खूप दिवस झालं मी बी आहे तर पार्लरला वगैरे गेली नाही बरं का, कारण की माझी तब्येत खराब होती आणि त्यामध्ये मला काही जाता आलं नाही. आज विचार केला होता मी की मी पटकन काम करून घेईल आणि नंतर जाईल. तर तुम्ही पाहू शकता बाहेरचं वातावरण कसं दिसत आहे. तर मला वाटत नाही की माझं आज जाणं होईल. तर होईल किंवा नाही काही सांगता येत नाही, कारण की पाऊस आल्या म्हणल्याच्या नंतर कुठंच बाहेर जाता येत नाही असं आहे. तर बघू काय होते स्वामींच्या इच्छानुसार, जे होईल ते ठीक होईल म्हणायचं आणि पुढे चालायचं. आता काय करणार सांगा. आणि त्यानंतर जे आहे तर एवढं काम असू द्या किंवा आपण छोट्या मोठ्या घरातल्या गोष्टी ज्या आहेत ते सगळं आपल्यालाच आवरायच्या असतात, तरी पण ते घरी आलं की टोमणं मारणार की तू दिवसभर करते काय, तुला नेमकं काम काय असतं, असं आहे. तर म्हणतात त्याला हे जे आहे ते सगळीकडेच आहे असो. तर इकडे जे आहे तर मला त्यांचा कॉलही आलेला आहे बरं का. तर माझं त्यांच्याशी सोबत पण बोलणं चालू आहे. मी काय करत असते की कॉल आला ना की मोठा आवाज करून ठेवत असते आणि मग त्यामध्ये काय होतं की माझ्या गप्पा पण मारून होतात आणि मग कामं पण होतात. नाहीतर मोबाईल हातामध्ये घेऊन बसलं ना की काम पण राहून जातात आणि तुम्हाला सांगते बोलण्यात इतका वेळ निघून जातो ना कधी कधी की मग ते नंतर काम करायचा पण कंटाळा येतो, असं आहे. आणि कुठले कुठले <laughs> नातेवाईक असू द्या किंवा आपले फॅमिली मेंबर असू द्या, एकदा बोलायला लागलं की त्यांना पूर्ण दिवसभराचा बायोडेटा पाहिजे असतो. आज काय झालं, उद्या काय होणार आहे, परवा काय नाही, उद्याचं तर कोणाला नाही समजत आहे, पण मागच्या ज्या भूतकाळातल्या गोष्टी झालेल्या असतात त्याच काढून हसायचं, गप्पा मारायच्या आणि दिवस घालवायचा असं आहे. तर माझं इकडं कॉलवर पण बोलणं चालू आहे, पण असू द्या, जिथं फॅमिली आहे तेच परिवार सुखी आहे मी तर म्हणेल, कारण की खूप महत्त्वाचं आहे. तर एखादं काय होतं की मी ओपन आवाज करून ठेवला की मला एखादा शब्द आवाज येतो किंवा कधी कधी तर येतही नाही. मग त्यानंतर मी जे आहे आणि मी काही एका ठिकाणावर नसते, <laughs> कॉल आला की असं काही करणार, नंतर एकटी असते. मग कधी कधी कॉल आहे तोपर्यंत चला काम पण होते, दोन्ही पण गोष्टी करायच्या असतात, बसलं की तसंच बसून जाते. तर असो. आणि इकडे त्यासोबतच तुम्हाला सांगते कॉलचं जाऊ द्या, पण बोलणं चालू आहे, कामही चालू आहेत आणि माझ्याकडून जे आहे ते थोडीशी चूक झालेली आहे, त्यामध्ये जे आहे मग म्हणलं ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. आणि तुम्हाला जर का व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि म्हणेल की मी खरंच पावसाळा चालू आहे, स्वतःची काळजी घ्या, बाहेर वगैरे जायचं असेल तर छत्रीशिवाय रेनकोटशिवाय अजिबात जाऊ नका. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही हे मी नाही सांगू शकत आहे, पण आमच्याकडे जे आहे ना तो रोजचा कंटिन्यू पाऊस आहे, त्यामुळं मी माझ्या स्वतःच्याच काळजीनुसार का होईना पण मी तुम्हाला सांगत आहे असं. तर इकडं माझं बोलणं पण चालू आहे, चिरडणं पण चालू आहे, कारण की कधी कधी पावसामुळे जे आहे ते रेंज नाही, त्यामुळे आवाजच येत नाही, कोण काय बोलते हे समजतच नाही आणि त्यांना असं वाटतं की बोलत नाही, असं होतं. तर असो. तर एक गोष्ट मला ना तुम्हाला शेअर करायची आहे बरं का. आपलं आयुष्य कसं आहे, कधी काय होईल हे सांगता येत नाही बरं का. पण आपण काय करतो माहिती आहे का, पुढचा विचार करतो. आपण म्हणण्याच्या ऐवजी मी पण पुढचाच विचार करते आणि त्यामध्ये रिअल लाईफ जे आहे किंवा सध्या जे क्षण आहे ते जिंदगी आनंदामध्ये जगायची विसरून जातो, नाही त्याच गोष्टीमध्ये जे आहे तो विचार करून फालतू दिवस घालवतो. तर तसं न करता जे आहे तर आहे ते क्षण आनंदाने जगा आणि जे वाईट आहे किंवा जे आपल्याबद्दल काही बोलत असतील वाईट वगैरे तर त्यांचा न विचार करता जे आहे ना तर खूप आनंदी जगलं पाहिजे. हे जे आहे तर मला आत्ता आत्ता समजलं आहे, कारण की कोणी काहीही बोललं तरी काही फरक पडत नाही. आपल्याला आणि आपल्या देवालाच माहिती असतं की आपण कशा आहोत, काय आहोत. कारण की लोकाला स्पष्टीकरण देण्यापेक्षा जे आहे ते मी म्हणेन आपण आपल्या स्वतःमध्येच आनंद शोधला पाहिजे. तर असो, भेटूया आणखीन उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि माझ्या जे आहे तिकडे कपड्याच्या घड्या घालायच्या राहिलेल्या आहेत. तर बाय सर्वांना.